खरं तर उद्धव ठाकरेंनी आज सकाळी सोळा आणि त्यानंतर एक सतरावी अशा एकूण सतरा जागांची लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीमधले नेते जे आहेत ते नाराज झालेले आहेत. खास करून Congress ने जे आहे ती यावरती उघड नाराजी व्यक्त केलेली आहे. या संदर्भात विधिमंडळाचे विधिमंडळ पक्षनेते Balasaheb Thorat असतील किंवा विधानसभेचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar असतील यांनी जी आहे ती उद्धव ठाकरेंनी आघाडी धर्म पाळला असता तर जी ही निवडणूक जी आहे ती चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या मनाने निवडणूक पार पाडता आली असती अशी एकंदरीतच खंत व्यक्त केलेली आहे. आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीमधील शिवसेना हे बावीस जागांची मागणी केलेली आहे अशी माहिती मिळते. त्यापैकी सतरा जागांची यादी जी आहे ती शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने आज जाहीर केली. अद्यापही पाच जागा ज्या आहेत त्या जाहीर करण्याच्या बाकी आहेत. यामध्ये खास करून कल्याण डोंबिवलीची जी जागा आहे त्या जागेवरती नक्की कोणता उमेदवार असणार याकडे लक्ष असणार आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे सध्या कल्याण डोंबिवलीमधून खासदार आहेत. तर बाकीची म्हणजे यापैकी सांगलीच्या जागेवरून सुद्धा जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये म्हणजेच Congress आणि शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटामध्ये वाद होता. कारण उद्धव ठाकरे यांनी दोन वेळा कुस्तीगीर राहिलेले किंवा महाराष्ट्र केसरी जिंकले चंद्रहार पाटील यांना जी आहे ती जाहीरपणे उमेदवारी जाहीर केल्यामुळे Congress च्या नेत्यांनी त्याच वेळेस जो आहे तो आक्षेप घेतला होता. सांगलीमधील पलूस कोडेगावचे आमदार जे आहेत त्यांनी सुद्धा या संदर्भात विश्वजित कदम या संदर्भात नाराजी व्यक्त केली होती. तर Congress कडे ही जागा असल्यामुळे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांनी जी आहे ती या संदर्भात उमेदवारी मागितली होती आणि या संदर्भात त्यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय जे वरिष्ठ नेते आहेत Congress चे यांची सुद्धा बैठक घेतली होती. परंतु आता या संदर्भात उद्धव ठाकरेंनी अशा पद्धतीने यादी जाहीर केल्याने Vijay Wadettiwar आणि Balasaheb Thorat यांनी जी आहे ती नाराजी व्यक्त केलेली आहे. Vijay Wadettiwar या संदर्भात नक्की काय म्हणाल आपण पाहूयात.
महाविकास आघाडीच्या जागांच्या बैठकीचा ने बैठकीतील निर्णय अंतिम होणे बाकी असताना आणि पुन्हा उद्धव ठाकरेजी साहेब आणि शरद पवार साहेब आणि Congress या महाविकास आघाडीची बैठक आणि चर्चा ही संपली नसताना उद्धवजी ठाकरे यांनी ज्या दोन जागावर उमेदवार घोषित केलेला आहे, थोडासा आघाडीचा धर्म जर पाडला असता तर नक्कीच आपल्याला त्याचा आनंद झाला असता. शेवट तीनही पक्ष मिळून अंतिम निर्णय घ्यायचा असतो आणि चर्चा संपली नाही, चर्चा सुरू आहे. अशा स्थितीमध्ये उमेदवार घोषित करणं हे थोडा आघाडी धर्माला निश्चितपणे थोडा गालबोट लावल्याच्या सारखं मला वाटतं. यावर त्यांनी जर पुनर्विचार केला तर सगळे तीनही पक्ष मिळून खुल्या मनाने या निवडणुका आपल्याला पार पाडता आल्या असत्या.
तर आपण बघितलं विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी असं सांगितलं आहे की अजूनही महाविकास आघाडीची चर्चा जी आहे ती सुरू आहे आणि ही चर्चा सुरू नसताना Uddhav Thackarey साहेबांनी अशा प्रकारे उमेदवारी घोषित केल्यामुळे महाविकास आघाडीच्या धर्माला जे आहे ते गालबोट लागलेलं आहे, अशी खंत एकंदरीतच Vijay Wadettiwar यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेवरनं जो आहे तो आता महाविकास आघाडीमध्ये जो आहे तो वाद होऊ शकतो अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण केंद्रीय नेत्यांनी जे आहे ते दिल्लीतील नेत्यांनी जे आहे या संदर्भात दिल्लीतल्या नेत्यांसोबत चर्चा करण्याचा आता महाराष्ट्रातील Congress च्या नेत्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या संदर्भात आता काय नक्की निर्णय होतो, कारण विशाल पाटील हे सुद्धा सांगलीमधून लढण्यावरती ठाम आहे. त्यामुळे जर विशाल पाटील यांनी यांना जर Congress ने उमेदवारी दिली नाही तर ते अपक्ष लढू शकतात. त्यामुळे सांगलीची जागा जी आहे ती महाविकास आघाडीसाठी धोक्याची ठरू शकतो असं देखील म्हणता येईल.